ते सोशल मीडियामध्ये वाद जातो, ते आता आपण दोघं मिळून प्रशासनापाशी समोर विषय मांडा.
अरे चेअरमन ऐकून घ्या, त्याच्यामध्ये परवा त्यांची तुम्हाला माहीत नसेल नाही, बरोबर त्यांचं म्हणणं, मागच्या वेळी असा प्रसंग झाला होता, पण ऐकून घ्या. आता बालचंद दादा इथं आहेत, बालचंद्र, नंतर आता जे मानकरी आहेत उभे आहेत, जे तलवार धरणार आहेत, आमचे सांगवीचे दादा आहेत ते, आणि विजूभाऊ आहेत जे दोन्ही घेतात तिथे, ही सगळ्या मंडळींची एक आपसात मिटिंग झालेली आहे, काही कोर्टात संदर्भात नाही. आता ही चुकीचा मेसेजही जाऊ देऊ नका, काही नाही, व्यवस्थितरित्या सगळं होणार आहे. फक्त प्रश्न जो मागा आमच्या हाजी साहेबांनी सांगितला होता, जमील भाई आमचे इथे बसलेले त्यांचे सगळे सहकारी आहे, तोही तिथला जो काही समजा असतील आता बाकीचा भाग तर ते एकमेकात बसून घेतील, असं काही तिथं नाही, परिपक्वतेचं आहे सगळं व्यवस्थितशीर. आपण ऑलरेडी सेटिंग झालेलं आहे, काही काळजी करायचं काही कारण नाही.
दादासाहेब, परवाच्या दिवशी आम्ही सर्व बसलो होतो आणि बसल्यानंतर जे जे काही अडचणी होत्या किंवा जे जे काही डिस्प्यूट सारखं वाटत होतं सॉल्व करून घेतले ते आपसात बसून, आणि साहेबांनी सुद्धा जे काही वॉर्निंग द्यायची त्यांच्या पद्धतीने दिलेली आहे. त्यामुळं असं कुठलाही काही प्रकार होणार नाही याच्या पुढं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आमच्या तलवार जे निघते आमच्या घरातून, आमच्या संपूर्ण देशमुख फॅमिलीतर्फे सांगतो की असं कुठलंही काही घडणार नाही. तेवढ्यासाठी आम्ही सकाळी 7 वाजेपासून त्या दिवशी दर्शन चालू करतो, संध्याकाळी 4, 4:30, 5पर्यंत. त्याच्यामुळं बरेचशी गर्दी तिथं कमी होऊन जाते. आणि दर्गा प्रश्न जो होता तोही त्यांना आम्ही समजावून सांगितलं. फक्त आता मी तुम्हाला जे एक विनंती केली होती की बा जे ज्यावेळेस तलवार ठेवता त्यावेळेस आतमध्ये एक जास्तीत जास्त 8-10 लोक ठेवा, जेणेकरून काही होणार नाही. आणि आता हा जो उरूस आहे हा कमीत कमी 15 दिवस चालतो, तर त्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने, MSEB या सर्वांनी तसं नियोजन करावं ही एक मी तुम्हाला विनंती करतो.
कोणाला मांडायचे का आता? मला असं वाटतं सगळे मुद्दे बोल बोल बोल. अरे बोल रे भाई, चेअरमन आदमी तू नया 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 चेअरमन थोड़ा है, बात कर रहे थोड़ा. आपण एक मुद्दा फक्त राहून गेला, तो आता जे सन्माननीय नवनिर्वाचित सदस्यांनी सांगितला इम्रान भाईंनी, आपल्याला तिथे मेडिकलच्या दृष्टिकोनातून दरवेळेला एक आपल्या ॲम्ब्युलन्स तिथं असते, डॉक्टर त्या ठिकाणी असतात, जेणेकरून बाहेरचं कोणी येतं त्याला इमर्जन्सी काही जे काही औषधं लागतात त्या ठिकाणी आपण ते देण्याची व्यवस्था साहेब तेवढं आपण त्या सांगितलं होतं, दरवर्षी राहते आणि असतं तिथे त्यांनी ॲम्ब्युलन्स असते, एक डॉक्टर त्या ठिकाणी त्याच्यावर ते प्लस पूर्ण होईल ही सूचना त्यांनी केली. सन्मानाने आजच्या शांतता कमिटीचे ज्यांनी बोलवली अशा आपल्या चाळीसगाव तालुक्याचे, चाळीसगाव शहराचे माननीय मनेर साहेब, खटके साहेब, सर्व पाहुणे, चेअरमन, आमचे त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय राजूभाऊ, हाजी साहेब, रामलाल भाऊ, सन्माननीय सर्व आजी माजी नगरसेवक, शांतता कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि मित्र, वेळ बराच झालेला आहे. मुद्दे सर्व जवळजवळ आपले झालेले आहे. प्रथमतः मी उर्साच्या या पवित्र सणाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शांततेत या ठिकाणी होईल याच्याबद्दल मला वाटतं कोणती आपल्या मनामध्ये कोणाच्याही कधी अजून या संदर्भात येणार नाही. या ठिकाणी दोघं ठिकाणी रोशनदादा आहेत, ते दरवेळेला तिथं अन्नदान वगैरे करतात. तर या सगळ्या बाबी लक्षात घेता सगळ्या सूचनांचं आपण झालंय, आपण एवढं त्या ठिकाणी सगळे मिळून आश्वासन देऊ प्रशासनाला की आपल्याला निश्चित साहेब सगळ्यांचं सहकार्य त्या ठिकाणी राहणार आहे आणि दरवर्षीच्या प्रमाणे आपण हा उत्सव चांगल्या पद्धतीने पार पाडू, याबद्दल आपणही निश्चिंत असावं आणि आलेल्या सगळ्या सूचनांचं पालन होऊन त्या ठिकाणी व्हावं ही अपेक्षा करतो, शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. आहे का तिथे? सांगा ना, ती सांगा ती एक मिनिट. तुमचे व्यंकटेश ग्रुप काय करते?
मेडिकल.
हा,
आज चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन आयोजित शांतता समितीची बैठक, आपली पीर मुसा कादरी बाबा दर्गाचा उरूस जो आपला हिंदू मुस्लिम शांततेचा प्रतीक आहे, तर त्याचा उरूस आपण 5 तारखेला करणार आहोत.
व्यंकटेश ग्रुप देतो ना, मला माहिती आहे.
त्या नियोजन बैठकीसाठी आपण सर्व उपस्थित झालात. आपण सन्माननीय सदस्यांनी बरेचसे मुद्दे मांडले, ते मी नोट डाऊन केलेले आहेत माझ्याकडे. काही नगरपालिकेचे संबंधित आहेत, काही MSCB संबंधित आहेत, STची संबंधित आहेत, आरोग्य विभागाशी संबंधित आहेत. आम्ही त्यांनी नोट डाऊन केले असतील तर माझ्याकडूनही मी त्यांना पत्रव्यवहार करून आपण हे त्यांच्याकडून 4-5 दिवसात आपण पूर्तता करून घेऊ. आपले मुद्दे मी लिहून घेतलेले आहेत, ते नक्की पूर्तता करू. आणि आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालात. सन्माननीय प्रदीपदादा देशमुख आहेत, MSCBचे खटके साहेब आहेत, अभिषेक देशमुख आहेत, पत्रकार दुर्वेस आहे, इतर पत्रकार बंधू आहेत व सन्मान्य नगरसेवक ते पण आलत आणि बाकीचे आपले सन्मान्य काही प्रतिष्ठित नागरिक आहेत. तर मी सर्वांचा पोलीस स्टेशनतर्फे आपला आभार व्यक्त करतो की आपण आलात, वेळ दिलात, त्यामुळे मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि हा उरूस शांततेत पार पडत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्या उरूस दरम्यान आपलंही सहकार्य लाभेल अशी अपेक्षा करतो आणि ही बैठक संपली असं जाहीर करतो. Thank you.
जल्दी आ, जल्दी आ. मैंने हाँ, ओके करूँ.
काय?
वो राजू.